तर मी एक कविता लिहिली आणि त्या कवितेचं शीर्षक आहे आला दिवाळीचा सण पण. तर त्याला कारण आहे, आला दिवाळीचा सण पण. ते कारण असं की आपण या कवितेत सांगू आणि त्यावर अगोदर मी चार ओळी सुचवतो अशा की खरंच आज शेतकरी नसता तर जग सुखी असतं का? खरंच आज शेतकरी नसता तर जग सुखी असतं का? फॅशनच्या या दुनियेत बिना भाकरीचा जगता आलं असतं का? तरी सरकार त्याला दोन पैशाचं मोल देते, तरी सरकार त्याला दोन पैशाचं मोल देते आणि तोच बिचारा भारतातल्या प्रत्येकाचं पोट भरते, आणि तोच बिचारा भारतातल्या प्रत्येकाचं पोट भरते. तर कविता अशी की आला दिवाळीचा सण, आला दिवाळीचा सण, पण खरंच आनंदात आहे का सर्वजण? आला दिवाळीचा सण, पण खरंच आनंदात आहे का सर्वजण? माय पोतरा घेऊन भीतीले लिपते सारं वन, माय पोतरा घेऊन भीतीले लिपते सारं वन. भीतीच्या त्या भेगा ती शेणाने लिपून भरेल, भिंतीच्या त्या भेगा ती शेणाने लिपून भरेल, पण घरात पैका नाही त्याची पूर्तता कशी करेल? पण घरात पैका नाही त्याची पूर्तता कशी करेल? फटाक्यासाठी मुले लोटांगणे खातायत, फटाक्यासाठी मुले लोटांगणे खातायत, नव्या कपड्यासाठी स्वप्न बघतायत, नव्या कपड्यासाठी स्वप्न बघतायत. त्यांना सांगेल कसा बाप घरात काहीच नाही, त्यांना सांगेल कसा बाप घरात काहीच नाही. येणार होतं थोडं पण ते ही निसर्गानं ठेवलं नाही, पण येणार होतं थोडं पण तेही निसर्गाने ठेवलं नाही. दारात काढलेली रांगोळी घरात शोभून दिसेल, दारात काढलेली रांगोळी घरात शोभून दिसेल, पण मनातल्या दरिद्रीची भीती कोण पुसेल? पण मनातल्या दरिद्रीची भीती कोण पुसेल? घरातला केर कचरा फेकून घर स्वच्छ होईल, घरातला केर कचरा फेकून घर स्वच्छ होईल, पण महागाईचा भस्मासूर दूर कोण नेईल? पण महागाईचा भस्मासूर दूर कोण नेईल? घरात दिवा लावून अंधार दूर होईल, घरात दिवा लावून अंधार दूर होईल, पण जीवनात पडलेला अंधार त्याचा उजेड कोण होईल? पण जीवनात पडलेला अंधार त्याचा उजेड कोण होईल? थोडं राहिलेलं पीक काढून करू दिवाळी, थोडं राहिलेलं पीक काढून करू दिवाळी साजरी, पण त्यालाही भाव न देऊन सरकार करत आहे नाटकी लाजरी, पण त्यालाही भाव न देऊन सरकार करत आहे नाटकी लाजरी. शेतकऱ्याच्या कर्जाला नाही मिळाली माफी, शेतकऱ्याच्या कर्जाला नाही मिळाली माफी, गोड गोड बोलून सरकार घालते शेतकऱ्यांनाच खापी, गोड गोड बोलून सरकार घालते शेतकऱ्यांनाच खापी. आई म्हणते चिंता नको, आई म्हणते चिंता नको, देव सर्व पाहतो. आई म्हणते चिंता नको, देव सर्व पाहतो, पण देवही आता हल्ली कुठे गरिबांच्या घरात येतो, पण देवही आता कुठे हल्ली गरिबांच्या घरात येतो. तरी म्हणते ती दिवाळी साजरी करू, तरी म्हणते ती दिवाळी साजरी करू सर्व दुःख विसरून, पण लाडू बर्फी गोड लागेल का हे सर्व आठवून, पण लाडू बर्फी गोड लागेल का हे सर्व आठवून, पण लाडू बर्फी गोड लागेल का हे सर्व आठवून. धन्यवाद.